भिक्षान्न घालणार आहात काय? असे म्हणून तो पुन्हा मासे पकडण्यास गेला. तेव्हा दुसऱ्याचे जीवित हरण करून जगण्यापेक्षा दोषरहित भिक्षान्न खाऊन राहिलेले बरे असा विचार करून ते आपल्या धर्मपित्याची नजर चुकवून पळाले. पुढे ठिकठिकाणी हिंडत ते बद्रिकाश्रमास गेले. तेथील शांती व स्थान पावित्र्य पाहून त्यांना खूप बरे वाटले. तेथे त्यांनी 12 वर्षे निराहार राहून घोर तपश्चर्या केली. त्या तपाने त्यांचा देह अक्षरशः अस्थिपंजर व काष्ठवत झाला होता. अशा प्रकारे मच्छिंद्रांची तपश्चर्या चालू असताना एके दिवशी भगवान दत्तात्रेय बद्रिकाश्रमास आले. तेथे त्यांनी शिवालयात प्रवेश करून शंकरांची स्तुती केली. तेव्हा रुद्रांनी प्रकट होऊन त्यांना दर्शन दिले आणि उत्तम आदर सत्कार करून त्यांना तेथील रम्य वनप्रदेश दाखवण्यास नेले. अध्याय 1 इथेच संपला. श्री नवनाथ भक्तिसार ग्रंथातील पहिला अध्याय वाचल्यास किंवा श्रवण केल्यास त्याचे विशेष आणि तात्काळ फळ मिळते, ते म्हणजे संबंध बाधा. घरातील त्रासदायक नकारात्मक शक्ती किंवा बाधा संपूर्णपणे नाहीशी होते. या अध्यायात कवीने गणपती, सरस्वती आणि गुरूंना वंदन करून ग्रंथाची सुरुवात केली आहे आणि त्याचबरोबर 9 नारायणांचे वर्णन केले आहे. विशेषतः यात नवनाथांपैकी पहिले नाथ मच्छिंद्रनाथ यांच्या जन्माची आणि त्यांच्या बालपणीच्या तपश्चर्येची कथा सांगितली आहे. त्यामुळे हा अध्याय वाचणाऱ्या भक्तांना त्वरित आध्यात्मिक लाभ मिळतो आणि त्यांच्या घरातील नकारात्मक ऊर्जा दूर होऊन शांती नांदते.